नमो नमः. श्रीराम समर्थ. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनम जानकी लक्ष्मणोपेतम जटामुकुटमंडितम. ध्यात्वा, तर बघा आपण एकदम मागे ध्यान बघून आलो. आता कशा प्रभू रामचंद्रांचं ध्यान करायचंय? नील उत्पल श्यामम, ज्यांचा निळ्या कमळासारखा सावळा रंग आहे. प्रभू रामचंद्रांची जी काही वर्णाची विशेषण आहेत किंवा वर्ण सांगितलेले आहेत ते रामरक्षेमध्ये आपल्याला तीन ठिकाणी दिसतात. त्याचा पुढे आपण विचार पाहणार आहोत. आता नील उत्पल श्यामम असाही या ठिकाणी रंग सांगितला आहे, असे ध्यान करावे. रामम राजीव लोचनम, राजीव पुन्हा एकदा कमळाचा उल्लेख या ठिकाणी आलेला दिसतो. ज्यांचे नेत्र कसे आहेत तर राजीव लोचनम. ध्यात्वा नीलोत्पल श्यामम रामम राजीव लोचनम जानकी लक्ष्मणो उपेतम, ज्यांच्या सोबत राम लक्ष्मण आणि जानकी समवेत आहेत, उपवेत आहेत, अशा प्रभू रामचंद्रांचं ध्यान करा. जटा मुकुटमंडितम, ज्यांच्या शिरावरती डोक्यावरती जटांचा मुकुट अतिशय शोभायमान दिसतो अशा प्रभू रामचंद्रांचे ध्यान करावे. सासितून धनुर्बाण पाणी नक्तंचरांतकम स्वलीलया जगत्रातून आविर्भूतमजम विभुम. सासी तून धनुर्बाण, प्रभू रामचंद्रांचं जर आपण वर्णन ऐकलं किंवा पाहिलं असेल तर आपल्याला प्रभू रामचंद्रांच्या हातामध्ये तलवार दिसत नाही, केवळ धनुष्यबाण दिसतो. पण या या स्तोत्रातून या श्लोकातून आपल्याला स स असी, असी म्हणजे तलवार, तलवारही आहे, बाणही आहे, भाताही आहे, अशा प्रभू रामचंद्रांचं एक वेगळं ध्यान यामध्ये आपल्याला स्वरूप पाहायला मिळतं. पाणी नक्तंचर अंतकम, नक्तंचर रात्री फिरणारे निशाचर राक्षस यांचा अंत करणारे प्रभू रामचंद्र आहेत. आणि स्वलीलया जगत राहतो, अतिशय सहजरित्या, स्वलीलया अतिशय लील लीलयापणे सहजपणे जे आविर्भूत झाले, कशासाठी? आविर्भूत मजम विभुम, सगळ्या लोकांच्या कल्याणाकरता प्रभू रामचंद्र अवताराला आले. धर्म रक्षावया अवतार घेसी अशी ही संतांचे प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद.